नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, सध्या विरोधक एक अपप्रचार करतायत आणि तो अपप्रचार म्हणजे जर मोदींना पर्यायाने भाजपला 400 जागा मिळाल्या तर भाजप संविधान मोडून टाकेल, देशाचं संविधानाला भाजपपासून धोका आहे, असा हा अपप्रचार आहे. पण मित्रांनो, हा अपप्रचार नवीन नाहीये. 2019च्या निवडणुकीत देखील हा अपप्रचार होत होता. ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी त्याचं विश्लेषण केलं होतं की संविधानाला धोका आहे, पण नेमका कोणामुळे? भाऊंनी त्यावेळेस म्हणजे 2019 मध्ये पुण्यात एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणातला हा एक छोटासा अंश तुम्हाला मी दाखवतोय. त्यात भाऊंनी स्पष्ट केलं की संविधानाला खरंच धोका आहे, पण तो मोदी किंवा भाजपपासून नाही तर कोणामुळे आहे, नक्की ऐका.
सध्या जे एकूण ज्याला मी म्हणतो ना कन्फ्युजन आहे, म्हणजे शब्द मी बोलेन तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्याचा तोच अर्थ असेल की नाही ह्याची पण गॅरंटी राहिलेली नाही. कारण ते काय CAA जो नागरिकत्व कायदा आहे तर तो आम्ही कसा राबवणार नाही छातीठोकपणे अनेक मुख्यमंत्री सांगतात आणि ते परत सांगतात की संविधान बचाव. आता त्यांना संविधान तरी माहिती आहे की नाही शंका वाटते. गमती जमती मी एवढ्यासाठी सांगतोय की ह्या सगळं राजकारण म्हणजेच गमती जमतीत, फक्त डोळसपणे बघा, बोलतात ते ऐका. म्हणजे तिकडे जाऊन कलकत्त्यात चिदंबरम सांगणार की हा कायदा कसा चुकीचा आहे आणि दुसरीकडे जाऊन कपिल सिब्बल सांगणार की हा कायदा न राबवणार किंवा राबवणार नाही असं म्हणणंच असंवैधानिक आहे. आता हे दोन्ही काँग्रेसचे कायदे पंडित आहेत, आता त्याचा प्रत्येकाचा कायदा वेगळा आहे का, की त्यांचे प्रत्येकाची घटना वेगळी आहे, की त्यांचे प्रत्येकाचे आंबेडकरसुद्धा वेगळे आहेत, अशी मला कधी कधी शंका येते. कारण प्रत्येकाचे आम्हाला आंबेडकरांनी अधिकार दिला आहे, एक सर्वसाधारण आपण रोज ऐकतो आम्हाला आंबेडकरांनी अधिकार दिला आहे, मग याच्या घरी आले होते का द्यायला? संविधान समजून घ्या ना जरा, समजून घ्यायची गरज नाही. प्रत्येक जण इतका ज्ञानी आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे अगदी काल परवाची गोष्ट आहे, मी साताऱ्याच्या एका खेड्यात होतो, तिकडून पुण्याला यायला निघालो होतो आणि ST स्टँडवर थांबलो होतो बसची वाट बघत. एक प्रसिद्ध अँकर आहेत एका मराठी वाहिनीचे, त्यांचा फोन आला होता आणि त्यांची एक चर्चा होती संजय राऊत आणि त्यांचे जे महान सध्या अज्ञानबोध चालू आहे त्याच्याबद्दल. तो म्हणाले विषय असा आहे की क्राईम रिपोर्टर ते शिवसेना नेते. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, हे क्राईम रिपोर्टर होते कधी सांगा आणि कुठल्या वर्तमानपत्रात होते सांगा. ते म्हणाले नाही होते. म्हटलं कुठच्या वर्तमानपत्रात सांगा ना होते तर, होते तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. यांना माहीत नाही. पण कोणीतरी एक म्हटलं, काहीतरी एक म्हटलं, ह्याला व्हायरल म्हणतो मी. व्हायरल म्हणजे आत्ता ह्या कोपऱ्यावर एक कुत्रं भुंकतं, पलीकडे भुंकतं, पलीकडे भुंकतं, कोथरूडला पण भुंकतं. का भुंकतं? व्हायरल. व्हायरलचा हा शुद्ध मराठी अर्थ आहे. जे भुंकतात त्यांना कशासाठी भुंकतो हे सुद्धा माहिती नसतं, पण तावातावाने भुंकतो. ते सगळं राजकारणी असं होऊन गेलेलं आहे. त्यामुळे राज्यपालांचे अधिकार काय हे राज्यपालांना माहिती नसतं, त्यांना माहिती असतं. मोदींनी मतं मागितली, ती कशाला मागितली आणि लोकांनी कशाला दिली हे मोदींना माहिती नसतं, यांना माहिती असतं. तुम्हाला ह्याच्यासाठी मतं दिलेली नाही तसं सांगतो. पुण्यातले एक बुद्धिमंत आहेत, ते 14च्या निवडणुकीनंतर मला भेटायला आले होते आणि तेव्हा ते मला म्हणाले की तुमचं म्हणणं बरोबर ठरलं म्हणे, मोदी जिंकले, पण अवघड आहे म्हणे, लोकांच्या अपेक्षा इतक्या प्रचंड वाढलेल्या आहेत की त्या पूर्ण करता करता मोदींची दमछाक होईल आणि पुढची निवडणूक सोपी नाही. मी त्यांना म्हटलं तुमचं म्हणणं 100% मला मान्य, फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही मोदीला मत दिलं का? छे छे म्हणाले, मी मोदीचा कट्टर विरोधक आहे. म्हटलं वंडरफुल, आणि अपेक्षा तुमच्या आहेत, ज्यांनी मतं दिले त्यांच्या अपेक्षा नाही आहेत. हे मोदी पडावेत म्हणून सांगणारे होते, त्यांची अपेक्षा आहे आणि ती मोदींनी पूर्ण केली पाहिजे. हा इतका विनोद होऊन बसलेला आहे की मोदी कसा पडणारे सांगणारे आहेत, ते आता मोदींना कशासाठी मतं दिली हे सांगतात. आणि हा सगळा प्रकार बघितल्यानंतर तावातावाने माणूस का बोलतो? म्हणजे एक गमतीशीर गोष्ट मला आठवली. एक राजा होता आणि शिकारीला गेला, कुठच्या निबिड अशा कुठच्या तरी अरण्यात गेला, राधानगरी वगैरे कुठेतरी, आणि तो इतका आवेशात होता. हे संजय राऊत बोलतात ते थोडं डोळ्यासमोर आणा, मग तुम्हाला कळेल आवेशात होतो म्हणून. मी कुठे जातोय, किती पुढे जातोय, कशासाठी जातोय माहीत नाही. चला घोडा दौडतोय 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 दौडतोय, इतका पुढे गेला की त्याच्याबरोबरचे सरदार सैनिक कोण होते, कोतवाल वगैरे, ते मागेच पडले. आणि एका ठिकाणी असा पोचला की त्याला कळेना मागे पुढे कोण नाही काय नाही, आपण कुठे पोचलोय. तर त्याला दरोडेखोरांनी गाठला आणि लुटला. लुटला म्हणजे इतका दागदागिने सोडव, कपडे लत्ते काढून पार नंगा करूनच सोडला.
आता म्हणे जा तुझं राज्य करायला. आता राज्य करायला जाणार तर इथून निघालं तर पाहिजे, असा जाणार कसा? मग तो एका झुडपात लपून बसला बिचारा. एक दिवस रात्र गेली, जीव मुठीत धरून बिचारा बसला होता राजा. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला एक गोसाव्यांची संन्याशांची टोळी आली तिकडून आणि ती जाता जाता खूप ऊन चढले, म्हणाले इथेच बसून आपण आपली न्याहारी करून घेऊ म्हणून ते बसले आणि काय असेल ते त्यांच्या झोळीतलं काढून खाणार होते. इतक्यात त्यांना मागच्या झुडपात खुसफुस ऐकू आले. म्हणून ते म्हणाले, त्यांचे जे गुरु होते, महाराज होते, ते म्हणाले बघ काहीतरी आवाज येतो, कोण जनावर आहे का बघ. तर तो त्यांचा एक शिष्य जायला लागला, तो म्हणाला, इकडे येऊ नका, इकडे येऊ नका. अरे माणूसच आहे म्हणाले, जनावर नाही. काय झालं म्हणाले, नाही नाही तुम्ही इकडे येऊ नका, मी अशा अशा परिस्थितीत आहे, त्यामुळे मी बाहेर येऊ शकत नाही, तुम्ही आत येऊ नका. तर मग महाराज म्हणाले तुझी काय अपेक्षा आहे बा? तुम्हाला काहीतरी अब्रू झाकायला द्या. आता महाराज ते महाराज संन्यासी होते, त्याने आपली झोळी काढली आणि त्याच्यात एका भक्ताने दिलेली कफनी होती, ती त्याच्याकडे फेकली, म्हणाले हे घाल आणि बाहेर ये. आता राजा बाहेर आला ती कफनी म्हणून म्हणजे उपकार मानले, म्हणून मी असा असा अमुक राज्य आहे तिथला राजा आहे, परिस्थिती बघा माझ्यावर कशी आली, असा शिकारीच्या नादात आलो आणि इतका बेभान झालो की डाकू दरोडेखोरांनी मला लुटलं आणि माझी ही परिस्थिती केली. ते म्हणाले ठीक आहे म्हणे, काही फरक पडत नाही, काल राजा होतास आज रंक आहेस, आम्ही सगळं जग सोडलेले म्हणे निर्मोही लोक आहोत. एका भक्ताने कफनी दिली होती, तुझ्या नशिबी होती, घेऊन जा म्हणे. आज तुझी एवढा राजा तो आणि तुझी अब्रू झाकायला ती कफनी कामी आली म्हणजे बघ म्हणाले. म्हणे आम्ही आता चाललोय, तू येतोस तर आमच्याबरोबर चल, तुझं राज्य आहे तोपर्यंत चल म्हणे, वाटेत काय सोय झाली तर पुढे जा. मग राजा आपलं त्यांच्याबरोबर जायला लागला, चालत चालत करतो काय, घोडा पण गेलेला होता. जाता जाता अंधार पडला, एका गावात वस्ती करायची वेळ आली. त्या गावातल्या लोकांनी एवढे साधू महाराजांनी आलेत, त्यांना खाऊ पिऊ घातलं आणि म्हणाले आलाय तुम्ही तर काही देवाचं नाव कीर्तन वगैरे आम्हाला ऐकवा. महाराज उभे राहिले कीर्तनाला, त्यांनी प्रवचन केलं. प्रवचन करता करता त्यांचं गाडं घोडं फिरलं आणि ते त्या राजावर आलं. म्हणाला बघा काय परिस्थिती असते, नियती कशी असते, हा अमुक अमुक तिकडचा कोथरूडचा राजा आहे आणि बघा काय परिस्थिती आली. अशा अशा परिस्थितीत आत्ता त्याच्या अंगावर कफनी आहे ती माझी आहे म्हणाले, मी त्याला दिलेली आहे.
झालं होतो ते संपलं. मग रात्री सगळी गाव मांगला आपल्या आपल्या घरी, हे लोक तिथे देवळाजवळ झोपले. पडता पडता राजा म्हणाला, महाराज तुम्ही कफनी देताना म्हणालात की तुम्ही निर्मोही आहात, तुम्हाला कशाचा मोह नाही, पण तिथे तुम्ही गावकऱ्यांना सांगितलं ती कफनी तुमची आहे म्हणून, म्हणजे त्या कफनीचा मोह तुम्हाला सुटलेला नाही, मग तुम्ही संन्यास घेतला म्हणजे काय? महाराज म्हणाले, खरं आहे, माझी चूक काढलीस तू, बाळा चूक काढलीस, माफ कर मला, अशी चूक पुन्हा होणार नाही. होतं सकाळी उठतात, परत त्यांची दौड सुरू होते, चालायला लागतात. पुढच्या संध्याकाळी पुढच्या एका गावात मुक्काम पडतो, तिथे परत सगळं कीर्तन करताना विषय तोच येतो. महाराज म्हणतात, आणि बघा त्याची ती कफनी, ती त्याचीच आहे, आहे की नाही? जीव अडकले हो, जीव अडकले, ते सुटत नाही कफनी. रात्री परत राजा त्यांना म्हणतो, महाराज काय म्हणे, मी सांगितलं ना तुझी आहे म्हणून, म्हणून तुमची पण अंगावरची तुमचीच आहे म्हणून सांगायची, त्या शिष्याची त्याची म्हणून सांगायची, माझीच कफनी माझीच आहे सांगायची काय गरज होती? कारण तुम्हाला अजूनही वाटते ती तुमचीच आहे, तुमचा मोह नाही सुटलेला. तो म्हणतो, बरोबर, माझी एवढी तपस्या वाया गेल्यासारखं वाटतं वत्सा, तू बरोबर आहेस, परत अशी चूक होणार नाही. असं होतो. तिसरा दिवस, तिसरी संध्याकाळ येते, तिथे परत प्रवचन होतं, परत गाडं फिरून कफनीवर येतं आणि महाराज ती सगळी त्याची डाकू स्टोरी सांगतात आणि म्हणतात, आणि त्याच्या अंगावर जी कफनी आहे तिच्याबद्दल मी आज बोलणारच नाही, बोलणार नाही म्हणतात. किती छोटीशी गोष्ट आहे, पण त्यात सत्य किती उजागर होतं बघा मित्रांनो, उजागर किती होतं. मोदी जर इतकं नालायक म्हणून काम करतोय तर तुम्ही गडबडलाय कशाला हो? शांत बसा, त्याचं सरकार आपोआप बुडेल, तुम्ही काही करायची गरज नाही आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की तो करतोय त्या कामातून तो अधिक मतं मिळविली भीती आहे, म्हणून रोज ओरडून सांगावं लागतं की तो चुकतोय, तो चुकतो हे परत परत सांगावं लागतं. मला जे जे लोक सांगतात की देशातल्या रोजगाराचं काय झालं, मी त्या सांगतो, मी सगळ्यांना रोजगार देतो, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे, चला माझ्याबरोबर. कोणाकोणाला काम पाहिजे सांगा, कोणाकोणाला काम पाहिजे? कोणालाही काम नको आहे, कोणालाही रोजगार नको आहे. गार खरा आहे, रोज खरा नाही. प्रत्येकाला पगार पाहिजे, रोजगार नको आहे. जी अडचण आहे ना ती कसली आहे, तर आम्हाला हक्काचा पगार मिळाला पाहिजे, काम नको, काम नको आहे.
मित्रांनो, 8-10 महिन्यापूर्वी कणकवलीमध्ये छटपूजा साजरी झाली अशी बातमी मी वाचली. मला गंमत वाटली की बिहारमध्ये छटपूजा होते, छटपूजा कणकवलीत कशी झाली? आता कणकवलीत छटपूजा झाली तर ती सार्वजनिक असते, त्याच्यात एक 500-700 लोक जमले, बायकाही होत्या, म्हणजे एवढी कुटुंब कणकवलीत बिहारची काय पिकनिकला आली खास छटपूजा करायला? ती रोजगारासाठी आली ना. मग कोकणातल्या माणसाला रोजगार नाही कसं आहे? रोजगार आहे, तो मला करायचा नाही आहे. मला सिक लीव्ह, कॅज्युअल लीव्ह, महिन्याची मासिक रजा, अमुक तमुक असलेलं आणि काम नसलेलं आणि हुकमी पगार मिळणारा रोजगार पाहिजे, त्याला रोजगार म्हणतात. तो रोजगार मोदी देत नाही ही तक्रार आहे. संविधानाची गोष्ट घ्या तुम्ही, आणि ठणकावून रोज का सांगावं लागतं? ठणकावून का सांगावं लागतं आम्हाला परत परत? कारण आम्हाला खात्री आहे की आम्ही चुकीचे आहोत, तेव्हा ते ओरडून सांगावं लागतं, ते ओरडून सांगावं लागतं. गंमत अशी आहे मित्रांनो की संविधान बचाव कोणापासून ते सांगत नाहीत हो. संविधान बचावची रोज घसा कोरडा होईपर्यंत सांगितलं जातं, पण कोणापासून? जो नागरिकत्व सुधारणा कायदा संसदेच्या दोन्ही सभागृहांनी पास केला, ती संसद कुठून अस्तित्वात आली? घटनेतून आली. तो कायदा आक्षेपार्ह नाही म्हणून तातडीने सुनावणी करायला नकार दिला सुप्रीम कोर्टाने. ते सुप्रीम कोर्ट कुठून आलं? घटनेतून आलं. आणि तो कायदा आम्ही झुगारून लावणार म्हणजे तुम्ही संविधान झुगारून लावणार, मग संविधान वाचवायचं कोणापासून? हा सगळा प्रकार आहे ना मित्रांनो, बारकाईने समजून घ्या. संविधानाला आमच्यापासूनच धोका आहे आणि आम्हीच म्हणतो संविधान वाचवा. यातली कन्सेप्ट समजून घेतली पाहिजे, संकल्पना समजून घेतली पाहिजे.